या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातल्या आरोग्य मित्रांचा आणि संयुक्त महाराष्ट्राचा सी आय टी ओ अफिलिएटेड आरोग्य मित्रांचा संप येत्या बारा तारखेला बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासनं बेमुदत संपावर हे मित्र जाणार आहेत त्या मित्रांच्या मागण्या आहेत की आम्हाला किमान वेतन मिळालं पाहिजे सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईनुसार सव्वीस हजार रुपये किमान वेतन कर्मचारी दर्जा मिळाला पाहिजे पेन्शन मिळालं पाहिजे इतर सर्व सामाजिक सुरक्षा मिळाल्या पाहिजे इतक्या महत्त्वाच्या विभागात काम करणारे हे आरोग्य मित्र आहेत खर तर सरकार आणि जनतेतला दुवा हे मित्र आहेत महाराष्ट्र आणि केंद्र शासनाच्या जे योजना असतील मग ते महात्मा फुले योजना असेल भारत आयुष्यमान भारत योजना असेल पंतप्रधान जरा जन आरोग्य योजना असेल ह्या योजना सरकारच्या योजना कोर गरिबांच्या शेवटच्या माणसापर्यंत पुरवण्याचं काम हे आरोग्य मित्र करत आहेत परंतु या मित्रांकडे सरकारचं मात्र अत्यंत दुर्लक्ष आहे आज कुटुंबाचा उदरनिर्वाहासाठी सुद्धा यांच्याकडे मुबलक पैसा नाही आहे कारण या देशातल्या किमान वेतनाची अंमलबजावणी हे राज्य आणि केंद्र सरकार करत नाही म्हणून बारा तारखेला महाराष्ट्रातले हे आरोग्य मित्र संपावर जाणार आहेत त्या संपाच्या दरम्यान महाराष्ट्रातल्या भोर गरीब जनतेचे हाल होणार आहेत आम्हाला कल्पना आहे परंतु या आरोग्य मित्राचा नाईलाज आहे गोर गरीब जनतेला जर वाचवायचं असेल यांच्या मागण्या त्यापूर्वी सात तारखेला आपल्या संघटनेची आणि राज्य आरोग्य हमी सोसायटीची बैठक लागलेली आहे त्या बैठकीत संपाच्या आधी तोडगा काढावा एवढं सी आय टी यूच्या वतीनं सरकारला आणि प्रशासनाला विनंती आहे अन्यथा ता बारा तारखेपासून महाराष्ट्रभर हे मित्र संपावर जातील एकही योजना आहे जनतेपर्यंत जाणार नाही सगळ्या जनतेच्या ज्या संपा योजना आहेत त्या ठप्प होणार आहेत म्हणून विनंती करतोय संप आंदोलना मोर्चे हे न होऊ देण्यासाठी तोडगा काढण्यासाठी सात तारखेच्या बैठकीमध्ये प्रशासन आणि सरकारने तोडगा काढावा एवढं आव्हान सीआयू नांदेड जिल्ह्याच्या वतीनं वतीनं सरकारला करत आहे आरोग्य मित्रांना आव्हान आहे कितीही दबाव आला तरी आपण न थांबता बारा तारखेपासून संपामध्ये उतरण्याची सर्वांनी तयारी करावी धन्यवाद जिंदाबाद ला